नमस्कार, सांस्कृतिक ठेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. दिवाळी म्हटलं की आपली मनं आनंदात न्हावून जातात आणि घर दार दिव्याच्या लख प्रकाशाने लखलखून जातात. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आकाशकंदील केव्हा लावायचा आणि तो त्याच दिवशी का लावायचा याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दिवाळीच्या प्रकाशमय दिवसांची चाहूल लागली आहे आणि त्याआधी येते एक खास पवित्र आणि अत्यंत महत्त्वाची तिथी, ती म्हणजे रमा एकादशी. ही एकादशी केवळ व्रताची नाही तर दीपोत्सवाची सुरुवात मानली जाते. रमा एकादशी म्हणजे तरी काय? हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी म्हणजे रमा एकादशी. या दिवशी उपवास, जागरण आणि श्री विष्णूची भक्ती केल्याने आयुष्यातील दुःख, अडचणी आणि नकारात्मकता नाहीशी होते असं शास्त्र सांगतं. रमा म्हणजे श्री लक्ष्मी, त्यामुळे या दिवसाला लक्ष्मी प्राप्तीचा दिवस असंही म्हटलं जातं. या दिवसाचं धार्मिक महत्त्व काय आहे? तर शास्त्रानुसार या दिवशी श्री विष्णू आणि देवी रमा यांची पूजा केली जाते. जर भक्तिभावाने आपण केलं तर सर्व पापं नष्ट होतात असं स्कंदपुराणात म्हटलं आहे. त्यामुळे मन शुद्ध होते, बुद्धी स्थिर होते आणि समृद्धीचा मार्ग खुला होतो. आणि याच दिवशी आकाशकंदीलही लावले जातात. तर आकाशकंदील आणि दिवाळी यांचं नातं काय आहे ते पाहूयात. दिवाळीच्या काही दिवस आधीच घरामध्ये आकाशकंदील लावले जातात. यामागचं कारण म्हणजे रमा एकादशीचं आगमन असतं. या दिवशी प्रत्येक घरामध्ये पहिला आकाशकंदील लावला जातो. हा केवळ सजावटीचा भाग नाही तर त्यामागे खूप मोठा आध्यात्मिक संदेश आहे. आकाशकंदील म्हणजे आपल्या घरात आणि आपल्या मनात प्रकाश पसरवण्याची खूण असते. ज्याप्रमाणे आपण आकाशकंदील आकाशात उंचावर लटकवतो आणि त्याचा प्रकाश सर्वत्र पडतो, त्याचप्रमाणे आपण आपले विच विचार उंचवावेत आणि त्या सद्विचारांचा उजेड आपल्या जीवनात सर्वत्र पडावा असा त्याचा अर्थ असतो. म्हणून या एकादशीला फक्त उपवास नाही तर उजळ विचारांचं व्रत घ्या, घर स्वच्छ करा, मन शुद्ध करा आणि आकाशकंदील लावा, कारण तो केवळ कागदाचा नाही तर आपल्या श्रद्धेचा प्रकाश आहे. हा प्रकाश अगोदर उंच विचारांनी आपल्या मनात पसरवा, कारण खरी दिवाळी तेव्हाच येईल जेव्हा मनातला अंधार दूर होईल. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.